शिवसेना ठाकरे गटाचा ठाणे शहरातील गडकरी रंगायतन सभागृहात शनिवारी मेळावा पार पडला. या मेळाव्यासाठी उद्धव ठाकरे हे ठाण्याकडे येत असताना रस्त्यावरती डिवायडरच्या बाजूला दबा धरून बसलेल्या मनसैनिकांनी उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावरील वाहनावरती शेण आणि नारळ फेकलंय. यावेळी राज ठाकरेंनी शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांना माझ्या नादाला लागू नका असा इशारा दिला होता. त्यानंतर प्रत्युत्तर म्हणून मनसेने ठाकरे गटाच्या वाहनांवरती ठाण्यामध्ये शेण आणि बांगड्या फेकल्यात. यानंतर झालेल्या भगवा सप्ताहाच्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि मनसैनिकांबद्दल काय बोलणार का याकडे लक्ष लागलं होतं. मात्र मनसेच्या आंदोलनावर आणि ठाकरेंवरती उद्धव ठाकरेंनी आपल्या 35 मिनिटाच्या भाषणात एक चकार शब्द देखील काढला नाहीये. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्यातील प्रत्येक पक्ष मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताना दिसून येतोय आणि यासाठी राज्यभरात निघालेल्या राजकीय यात्रांनी वातावरण ढवळून निघाले. कधी नव्हे ते मनसे प्रमुख राज ठाकरे हे मुंबई, पुणे, नाशिक या त्रिकोणाबाहेर पडून मराठवाड्यात नवनिर्माण यात्रेच्या माध्यमातून दौरा करताना दिसून येतात. बीडमध्ये त्यांच्या वाहनावरती ठाकरे गटाने सुपाऱ्या फेकून चले जाओ या घोषणा दिल्या, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावरती शेण आणि नारळ फेकणाऱ्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधला. यावेळी राज ठाकरे यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलंय. त्यानंतर मनसैनिकांनी पोलीस स्टेशनमध्ये जल्लोष केला. यावेळी कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी जोरदार करण्यात आली. या सर्व प्रकारामुळे आता ठाण्यातील वातावरण चांगलंच तापलं. या प्रकरणात पोलीस कारवाई करण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे राज ठाकरे हे आज देखील ठाण्यात येऊ शकतील अशी चर्चा आणि शक्यता वर्तवण्यात आली होती.